नमस्ते बालमित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय गणित, घटक कोन, अध्ययन निष्पत्ती, काटकोन, लघुकोन, विशाल कोन यांचे वर्गीकरण करून कोन काढतात व त्यांचे रेखाटन करतात. विद्यार्थी मित्रांनो, कोन म्हणजे काय हे तुम्हाला माहीत आहे का?
हो मॅडम.
मग सांगा पाहू, तुम्हाला तुमच्या परिसरात आजूबाजूला कुठे कुठे कोन दिसतात?
मॅडम, मी सांगू?
हो, सांग.
आपण पायऱ्यांवर चढतो त्या पायऱ्या.
खूप छान. आणखी कोण सांगतं?
मॅडम, आपल्या वर्गातल्या भिंतींचा कोपरा, आपल्या वहीचा कोपरा, फळ्याचा कोपरा, टेबलचा कोपरा.
खूप छान मुलांनो, शाब्बास, तुम्ही खूप छान सांगितले. आता आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो फळ्याचा कोपरा आहे, वहीचा कोपरा आहे, त्याला काटकोन असे म्हणतात. काटकोन हा 90 अंशाचा असतो. आता काटकोन म्हणजे काय हे तुम्हाला समजले का?
हो मॅडम.
शाब्बास. आता कोनमापकाच्या साहाय्याने माझ्याबरोबर 90 अंशाचा कोन काढा पाहू.
काढला मॅडम.
हां, शाब्बास. यालाच काटकोन असे म्हणतात. काटकोन हा 90 अंशाचा असतो. आता आपण लघुकोन म्हणजे काय हे बघणार आहोत. मुलांनो, तुम्हाला आईस्क्रीम खायला आवडते का?
हो मॅडम, मला तर खूप आवडते.
मग आईस्क्रीमचा जो कोन असतो तो लघुकोन. पिझ्झा खातात का तुम्ही?
हो मॅडम.
मग पिझ्झाच्या ज्या छोट्या छोट्या स्लाईस असतात तोही लघुकोनच. केकची स्लाईस, पिझ्झाची स्लाईस, आपल्या हाताच्या दोन बोटातील अंतर, हे सगळे लघुकोन आहेत. आता सांगा बरं, लघुकोनाची व्याख्या कशी करता येईल?
90 अंशापेक्षा कमी असलेल्या कोनाला लघुकोन असे म्हणतात.
खूप छान. आता मोजपट्टीच्या साहाय्याने माझ्याबरोबर एक रेषा काढून कोन मापकामध्ये 90 अंशापेक्षा कमी माप घेऊन आपण लघुकोन काढूया. खूप छान काढला तुम्ही लघुकोन, अगदी बरोबर.
आता आपण विशाल कोन म्हणजे काय हे पाहूया. पंख्याच्या दोन पात्यातील अंतर हे विशाल कोनचेच उदाहरण आहे. त्यानंतर आराम खुर्चीत तुम्ही कधी बसलेले आहात का? ती आराम खुर्ची ही देखील विशाल कोनचेच एक उदाहरण आहे. आता विशाल कोन म्हणजे काय हे तुम्हाला समजले का?
हो.
मग सांगा पाहू, विशाल कोन कशाला म्हणायचं?
90 अंशापेक्षा जास्त व 180 अंशापेक्षा कमी असलेला जो कोन असतो त्याला विशाल कोन असे म्हणतात.
शाब्बास. आता मोजपट्टीच्या साहाय्याने एक सरळ रेषा काढून कोन मापकात 90 अंशापेक्षा जास्त माप घेऊन व 180 अंशापेक्षा कमी माप घेऊन विशाल कोन काढा. छान काढला. तर सर्वांना लघुकोन, काटकोन, विशाल कोन म्हणजे काय हे समजले का?
हो मॅडम.
तर आज आपण या व्हिडिओतून काय शिकलो हे थोडक्यात पाहूया. 1. काटकोन हा 90 अंशाचा असतो. 2. लघुकोन हा 90 अंशापेक्षा कमी असतो. 3. विशाल कोन हा 90 अंशापेक्षा जास्त व 180 अंशापेक्षा कमी असतो.